स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. त्या दिवशी चाफेकरांची चिता पेटली आणि त्या चितेच्या रक्षेतूनच माझा जन्म झाला. आपलीही चिता पुढे कुणाला तरी जन्म देणार आहे ही खुणगाठ मी माझ्या मनाशी त्याच दिवशी पक्की बांधून ठेवली. तो दिवस मी आजन्म विसरणार नाही. जन्मभूमीचं वेळोवेळी दर्शन घेतलं म्हणजे काशी यात्रेचं पुण्य घडतं असं म्हणतात. अशा प्रकारची पुण्याई पदरात पाडून घेण्याचा माझा मनोधर्म नाही. तथापि जन्मभूमीच्या वियोगाचं दुःख मला झालंच झालं. ज्या भगूर गावी माझा जन्म झाला आणि ज्या गावाच्या वास्तूनं माझ्या क्रांतिकार्याचा नंदादीप लावला त्या गावाला अखेरचा रामराम ठोकताना मला कोण दुःख झालं म्हणून सांगू? हो, अखेरचा रामराम. माझ्या जन्मभूमीचं दर्शन मला पुनरपी घडणार नाही हे जर मला त्या दिवशी कळलं असतं तर मी माझ्या जन्मभूमीतून पाऊल बाहेर टाकलंच नसतं. तिथेच वास्तव्य केलं असतं. बालपणीचे सारे खेळ तिथेच खेळलो असतो. लहानाचा मोठा कधीच झालो नसतो. माझ्या जन्मभूमीच्या बदल्यात काशी यात्रेचं पुण्य तर सोडाच, पण मला कोणी स्वर्ग देऊ केला असता तरी त्याचा स्वीकार मी कदापि केला नसता. म्हटलं असतं, माझी जन्मभूमी मला प्रिय आहे, तिच्या बदल्यात मी काहीही देणार नाही. पण भवितव्यता मला कळली नाही. एखादं हुकमी पान आपल्या हाती राखून ठेवावं त्याप्रमाणे दैवी शक्तीनं भवितव्यतेचं पान आपल्या हाती राखून ठेवलेलं असतं. माणसाच्या दृष्टीआड ते असल्यामुळे त्याला ते पान प्रयत्न करूनही कधी दिसत नाही. भेडसावणारी भवितव्यता मलाही त्या दिवशी दिसली नाही. माझ्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यार्थ मला माझ्या जन्मभूमीचा कायमचा त्याग करावा लागणार आहे आणि माझ्या सार सर्वस्वाचा होम करावा लागणार आहे, ही भेसूर भवितव्यता मला तरी कुठे आकलन झाली होती. माणसाचे नेत्र त्याच्या भालप्रदेशाखाली असल्यामुळे माणसाला त्याच्या ललाटीचा लिहिलेला लेख दिसत नसावा, हीच गोष्ट खरी. माझ्या भवितव्यतेनं जणू कंसाचं रूप धारण केलं होतं आणि कुणी अक्रूर या नावाचा सामंत गुप्त रूपानं भगूरला पाठवून दिला होता. श्रीकृष्णाच्या आयुष्यात असाच प्रसंग आला नव्हता का? श्रीकृष्णाचं शैशव संपलं, बालरवीला तारुण्याचं तेज प्राप्त झालं, गोपींच्या रासक्रीडा सरल्या, यमुना तटीच्या वाळवंटातील बालगोपालांचे खेळ संपले आणि एके दिवशी अक्रूर नंदाकडे आला आणि बलराम आणि श्रीकृष्ण गोकुळ सोडून मथुरेकडे जायला निघाले.
श्रीकृष्णानं त्याला प्रिय असलेल्या गायी वत्सांचा निरोप घेतला. ज्या कदंब तरूच्या तळाशी श्रीकृष्ण हरघडी राधेला भेटला त्या कदंब वृक्षाला त्यानं वंदन केलं. कृष्णही काळा आणि यमुना जलही काळं असं त्याला खिजवणाऱ्या गोपींचा आणि त्या कज्जल काळ्या यमुना नदीचाही त्यानं निरोप घेतला. श्रीकृष्ण मथुरेकडे जायला निघाला. त्यावेळी व्रजवासी गोपीजनांना आपला शोक आवरता आवरेना. ते गोपगोपी कृष्णाला घेऊन जाणाऱ्या अक्रूराला काकुळतीनं विनवू लागले, अक्रूरा थांब, श्रीकृष्णाला नेऊ नकोस. सूर्याच्या दर्शनानं सूर्यकमळं फुलतात त्याप्रमाणे श्रीकृष्णाच्या दर्शनानं आम्ही फुलत होतो, खुलत होतो. तू आमचं जीवनच घेऊन चाललायस. या आक्रोशात श्रीकृष्णाची लाडकी सखी राधा ही देखील सामील होती. यमुनेच्या तीरावर श्रीकृष्णाचं सारं बालपण गेलं. यमुनेच्या तीरावर सारे सवंगडी जमवून श्रीकृष्ण नाना तऱ्हेचे खेळ खेळला. आता हे सारं सोडून जाताना श्रीकृष्णाला विरह कल्पनेचं अपरंपार दुःख झालं. भगूर सोडून जाताना माझीही हीच अवस्था झाली. श्रीकृष्ण हा परमात्मा पूर्णावतार. विरहाचं दुःख वस्तुतः त्याला होऊ नये. सहवास काय किंवा विरह काय, त्याला सारं सारखंच. पण त्यानं जेव्हा मानवी देह धारण केला तेव्हा साऱ्या मानवी भावभावनांचं गाठोडंही त्यानं आपल्या मस्तकी चढवून घेतलं. कुठे परमात्मा श्रीकृष्ण आणि कुठे मी अपूर्ण असलेला साधा मानव. परंतु श्रीकृष्णाशी मला माझी विसंवादी तुलना करायची ती एवढ्यापुरती की श्रीकृष्णासारख्या परमात्म्याला विरहकल्पनेचं जे दुःख सुटलं नाही, जो विषाद सुटला नाही, तो माझ्यासारख्या देहधारी माणसाला कसा सुटणार? श्रीकृष्णाप्रमाणे माझीही एक राधा होती, पण या श्रीकृष्णाला ती त्यावेळी मुळीच माहिती नव्हती. भगूर निवासी पौरजनांनीच त्यावेळी माझी तुलना श्रीकृष्णाशी केली, म्हणून हे सारं सांगताना मीही तोच धागा पकडलाय. या जगात साऱ्या पूर्णोपमा थोड्याच असतात. संगीतातील स्वर समजावेत यासाठी शब्दांची ओढाताण करून संगीत क्षेत्रात लक्षणगीतं गायली जातात. तसाच हा प्रकार समजायला प्रत्यवाय नाही. श्रीकृष्णानं गोकुळ सोडणं आणि मी भगूर सोडणं या लक्षणापुरताच हा तुलनेचा विषय व्हायला काय हरकत आहे? विद्युत वेगानं गोष्टीच तशा घडत गेल्या आणि मला भगूर सोडावं लागलं. माझ्या वहिनींच्या भावाचं लग्न कर्जतला झालं. आम्ही सारे लग्नाला गेलो होतो. काही घरगुती अडचणींमुळे ते लग्न 4-8 दिवस लांबलं. त्या अवधीत आम्ही कर्जतचा परिसर पायाखाली घातला. मुक्त मनानं हिंडलो. कर्जतच्या शेजारी टेकडीच्या पायथ्याशी दहिवली नावाचं एक निसर्गरम्य खेड आहे. त्या गावी विठ्ठल मंदिरात एक वक्तृत्व समारंभ होता. पेशवाईतील नवरत्ने हा स्पर्धेसाठी विषय होता. पेशवाईची बखर मी वारंवार वाचली होती, त्यामुळे त्या विषयाशी एकरूप होऊन मी बोललो. मला पहिलं पारितोषिक मिळालं.
पारितोषिक देताना चालक मला म्हणाले, विषय तू फार चांगला रंगवलास. पुण्याचं वर्णन तर तू डोळ्यांसमोर उभं केलंस. केव्हा पाहिलंस हे सारं तू? पारितोषिक स्वीकारताना माझं मन काहीसं खट्टू झालं, कारण मी पुणं पाहिलं नव्हतं आणि न पाहिलेल्या पुण्यातील पेशवाईचं वर्णन मी हुबेहूब वठवलं होतं. त्या दिवशी घरी जाताना मी बाबाला म्हणालो, बाबा, 4 दिवसांनी लग्न आहे ना, मला पुणं दाखवतोस? बाबानं माझ्याकडे चमकून बघितलं आणि त्यानं होकारार्थी मान हलवली. मला आसमान ठेंगणं वाटलं. मला पुणं बघायला मिळणार होतं. त्या दिवशी दहिवलीच्या आमराईत आमचा चेंडूफळीचा खेळ रंगात आला होता, पण माझं मन मात्र त्या खेळात मुळीच रंगलेलं नव्हतं. माझ्या खेळाची पाळी आली, मी बाजूला जाऊन बसलो आणि बघता बघता समोर दिसणाऱ्या त्या निसर्गरम्य देखाव्यात रंगून गेलो. जणू निसर्गरूपी कलाकारांना तो सारा रम्य देखावा आकाशाच्या फलकावर चितारला होता. मी बघू लागलो आणि बघता बघता गुंगून गेलो. त्या आमराईतले 100-150 आम्रवृक्ष आपले विशाल बाहू विस्फारून आकाशाकडे बघत स्थितप्रज्ञ वृत्तीने उभे होते, अहोरात्र खडा पहारा देत. पूर्ववाहिनी नदी त्या खेड्याला वळसा देत कसल्या तरी घाईत उत्तरेकडे निघाली होती. समोर पांढऱ्या शुभ्र पक्ष्यांचा एक थवा नदीच्या पाण्याशी समांतर रेषा करून संथपणानं चालला होता. एकदम ते सारे पक्षी भुर्रकन उडाले आणि निळ्या डोंगरावर दिसेनासे झाले. वाटलं त्यांच्याबरोबर आकाशात स्वैर संचार करावा. या विचारासरशी क्षणात माझ्या मनालाही पंख फुटले आणि माझं मन त्या पक्ष्यांच्या पाठोपाठ जाऊन स्वैर संचार करू लागलं. बघता बघता माझं मन डोंगराआड असलेल्या पुण्यनगरीकडे धावलं. मला इतिहासात रंगलेली पुण्यनगरी दिसू लागली. तो शिवाजी महाराजांचा लाल महाल. याच लाल महालात शिवाजीनं शाहिस्तेखानाच्या जीवावरचं त्याच्या बोटांवर निभावलं होतं. या भूमंडळाचे ठाई हिंदू ऐसा उरला नाही, मराठा तितुका मेळवावा, आपुला महाराष्ट्र धर्म वाढवावा. ही हाक सह्याद्रीच्या शिखराशिखरांवरून समर्थांनी पुकारली आणि त्याचवेळी शिवाजीराजांनी शपथ घेतली ती हिंदू राज्य प्रस्थापनेची. समर्थांच्या याच सांगीनुसार तुम्ही हिंदू आम्ही हिंदू म्हणून शिवाजीनं जयसिंगाला सांगून पाठवलं. विस्कटलेल्या महाराष्ट्रातील ठाई ठाई दडलेली रत्न वेचून काढून शिवबानं त्यांची माळ गुंफली ती याच पुण्याच्या परिसरात. पुण्यातील ती पर्वती, या पर्वतीवर भाऊ भाऊ असा आक्रोश करीत नाना झुरून झुरून गतप्राण झाला. ते दुर्दैवी कारंज, याच कारंजावरून सवाई माधवरावांनी ती प्राणघातक उडी मारली.
एकदा रंगपंचमीला हत्तीच्या अंबारीत बसून हेच सवाई माधवराव राजवैभवात रंग खेळत खेळत हिंडले होते. रंगाची दंगल उडाली होती. द्वापारयुगी गोकुळात श्रीरंगानं गोपींशी रंग खेळताना त्या खेळात असाच रंग भरला होता. त्या पेशव्यांचा तो रंग ज्या वाटांनी आणि पेठांनी रंगत गेला त्या वाटा आणि पेठा मला दिसू लागल्या. एवढ्यात मला सैन्याच्या रांगाच्या रांगा दिल्लीच्या रोखानं जाताना दिसल्या आणि कानात शब्द घुमले, अरे पाहता काय, हिंदू पद पातशाहीचा दिवस उजाडला. बाजीराव गरजत होता. याच बाजीरावानं दिल्लीचे दरवाजे तोडले आणि सदाशिवराव भाऊनं तर दिल्लीचं ते तख्तच फोडून टाकलं. भीमथडीची तट्ट सिंधूचं पाणी प्यायली. विजयी भगवा झेंडा अटकेवर फडकवला. पुण्यातील याच शनिवार वाड्यावर हिंदूंच्या मस्तकावर राजमुकुट चढवले गेले. याच ठिकाणी राजसिंहासनं उभारली गेली. सिंधुसागराच्या कोशागारातील रत्नामोत्यांची उपायनं याच सिंहासनाच्या चरणांवर अर्पण करण्यात आली. आणि प्रत्यक्षात मला जेव्हा शनिवारवाड्याचा उत्तराभिमुख दिल्ली दरवाजा दिसला तेव्हा माझं भान हरपून गेलं. पेशव्यांच्या त्या राजवाड्यात मी केवढ्या आदबीनं प्रवेश केला. जणू थोरले बाजीराव पेशवाईच्या मसनदीवर बसले होते आणि माझ्या इतिहास प्रसिद्ध कुळातील कुणी एक पुरुष त्या शूरवीराला भेटण्यासाठी जात होता. त्या वैभवशाली वास्तूचा कोपरान कोपरा मी धुंडाळून काढला. हा मस्तानी दरवाजा, हा गणेश महाल, ही नाटकशाळा, हा मुतपाकखाना, हा दरबार, दिवाणखाना, ही मसनद. इथेच पेशवाई प्रस्थापित झाली. इथेच ती वैभवानं आणि दिमाखानं नांदली. इथेच दरारा दुमदुमला. त्याचप्रमाणे बारभाईचं कारस्थानही इथेच शिजलं. वैभवाचे सारे सोपस्कार इथेच झाले. त्याचप्रमाणे दुर्दैवाचे दशावतारही याच वास्तूला बघावे लागले. शूरत्व आणि क्रूरत्व, वैभव आणि विपन्नावस्था, एकी आणि बेकी, सुखोपभोग आणि दुःखोपभोग हे इथेच नांदले. संपत्तीचा महापूर इथेच वाहिला आणि दारिद्र्याच्या उन्हाळ्यानं याच ठिकाणी चटके दिले. त्या ऐतिहासिक वास्तूची ती भग्नावस्था पाहून माझं मन चरकलं. माझ्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. माझ्याबरोबर बाबा होता, अनेक मित्र होते. त्या साऱ्यांना टाळून मी मस्तानी दरवाजापाशी जाऊन एकटा अश्रू ढाळू लागलो. माझं मन जेव्हा थोडं थाऱ्यावर आलं तेव्हा माझ्या नाकात कसला तरी सुगंध भरून गेला. मी सभोवार पाहिलं. त्या भग्न वास्तूतही काही बकुळीची झाडं उभी होती. मला बकुळीची फुलं भारी आवडतात, पण तिथली फुलं घ्यायला काही मन धजेना. झाडांखाली फुलांचा सडा पडला होता. ती सुवर्ण पुष्प पार कोमेजून गेली होती, पण निर्माल्याचा वास नाकात घुमत होता. मनात विचार आला, बकुल पुष्प कोमेजली तरी त्या निर्माल्याला सुगंध येतो. पेशव्यांची ही वैभवशाली वास्तू पार भग्न होऊन गेली आहे, तथापि त्या वास्तूतही आपल्याला चैतन्य आणता येईल.
मग एकदम मला मी देवीसमोर घेतलेल्या त्या शपथेची आठवण झाली. माझ्या मायादेशाला पूर्वापार वैभव प्राप्त करून देण्याची आणि प्रसंग पडला तर त्यासाठी मरण्याची शपथ मी घेतली होती, शिवाजी महाराजांना आणि चाफेकरांना स्मरून. त्या क्षणी मला उत्कट आठवण झाली ती चाफेकरांची. पुण्यात येऊन त्या तीर्थस्थानाचं दर्शन घेतलं नाही तर आपण आपल्या कर्तव्याला चुकलो असं होईल असं मलाच वाटू लागलं. बाबाला बरोबर घेऊन वाट पुसत पुसत आम्ही त्या तीर्थस्थानाचा शोध लावला. टेकड्यांनी वेढलेल्या आणि गर्दराईनं झाकाळलेल्या त्या गणेश खिंडीच्या लांबच लांब रस्त्यावर आम्ही उभे राहिलो आणि मनातच आम्ही ठरवलं की याच ठिकाणी चाफेकरांनी त्या उन्मत्त रँडला परलोकाचा रस्ता दाखवला असावा. आमचं ते तीर्थस्थान होतं. चाफेकर हे आमचं दैवत होतं. आम्ही त्या रस्त्यावरील माती उचलली, थोडी खिशात घातली आणि आम्ही परस्परांना तो अंगारा लावला. मनोमन प्रार्थना केली. रस्ता निर्जन होता. आम्हा मुलांच्याकडे कुणाचंच लक्ष गेलं नाही. त्यामुळे घरी देवीसमोर उच्चारलेली शपथ मी पुन्हा उच्चारली. म्हणालो, देवीसमोर तुमच्या नावानं घेतलेली शपथ मी कदापि विसरणार नाही. प्रसंग पडला तर स्वातंत्र्य देवीला आमच्या रक्ताचा अभिषेक करण्याची आमची सिद्धता आहे. मग आम्ही त्या येरवडा कारागृहासमोर जाऊन उभे राहिलो. कुणीतरी आम्हाला सांगितलं होतं, याच ठिकाणी चाफेकरांना फाशी दिलं. ते ठिकाण पाहून मला भडभडून आलं. मनात विचार आला, आपल्या डोळ्यातून सांडणाऱ्या अश्रूंप्रमाणे चाफेकरांचं रक्त या ठिकाणी वधस्तंभावर सांडलं असेल. त्या त्यांच्या पवित्र रक्ताचा टिळा मी मनोमन माझ्या कपाळी रेखला. त्या ठिकाणी आमचं आणखीन एक काम होतं. रँडचा खून झाल्यानंतर केसरीतील एका लेखात चाफेकरांना माथे फिरू, वेडापीर असं म्हटलं होतं. त्याचबरोबर आम्हाला असंही कळलं होतं की रँडचा खून करण्याची आज्ञा व प्रेरणा ही टिळकांनीच दिली होती. मग लोकमान्य टिळकांनीच त्यांना माथे फिरू का म्हटलं होतं? वेडापीर असं त्यांना काय म्हणून संबोधलं होतं? का का? रँडच्या खुनासारखं महत्कार्य चाफेकरांना करायला सांगण्यात मग टिळकांचा हेतू कोणता होता? एका बाजूनं कार्य कर असं सांगायचं आणि ते कार्य पार पडल्यावर त्यांना माथेफिरू असं संबोधायचं, यात नेमका कोणता अर्थ होता? मोठ्यांचे सारेच मार्ग मोठे असतात असंही माझ्याच्यानं म्हणवेना. त्यावेळी लोकमान्य टिळक याच येरवडा कारागृहात होते. त्यांचीच गीता हातात घेऊन चाफेकरांनी हसत हसत आपली मान फासाला दिली होती. मी त्या कारागृहाच्या भव्य भीषण दरवाजासमोर हात जोडून उभा राहिलो आणि काकळतीनं म्हणालो, लोकमान्य, तुम्ही थोर पुरुष आहात. चाफेकरांनी हे वीरकृत्य केलं, त्यांना माथे फिरू नका म्हणू. त्यांनी स्वार्थाकरता का हे कृत्य केलं? आपली मायभूमी स्वतंत्र व्हावी, तिला पुन्हा पूर्वापार वैभव प्राप्त व्हावं याचसाठी त्यांनी हे कृत्य पार पाडलं ना?
आपल्या आज्ञेनुसार ते वागले ना? आपणही आपली मायभूमी स्वतंत्र करण्यासाठी तीळ तीळ झिजता आहात. मायभूमीच्या स्वातंत्र्यासाठी झिजणारे, प्राण देणारे लोक माथेफिरू का असतात? वेडेपीर का असतात? असतीलही वेडेपीर, पण त्यांना स्वातंत्र्याचं वेड लागलेलं असतं. नका नका हो त्यांना वेडेपीर म्हणू. आम्हीही त्याच मार्गाने जाणार आहोत. मनोमनी चाफेकरांच्या सांडलेल्या रक्ताचा टिळा लावून आणि लोकमान्यांना ही प्रार्थना करून आम्ही परतलो तेव्हा माझ्या मनावरचं केवढं तरी ओझं हलकं झालं होतं.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.